मोबाईलमुळे पतीला जाग आली नसती तर सात महिन्यांच्या पोटातल्या बाळासह पती आणि सासूसोबत आम्ही सगळीजणं त्या रात्री घरात दबून मेलो असतो, हे सांगते पुराच्या पाण्यात सर्वस्व गमावलेली अनिता बागुल. चाळीसगाव तालुक्यातल्या वाकडीच्या बागुल कुटुंबासाठी ती रात्र जणू काळरात्र ठरली. काळ आला होता पण वेळ आली नव्हती एवढंच.
काहीच नाही तिथं, काय सांगू, दगडांशिवाय काहीच दिसत काहीच नाही. फक्त आम्ही तीच पाच सहा जण आहेत. माझ्या मुलीचा मुलगा आहे माझ्याजवळ, तो मुलगा आहे माझा, या दोन नाता आहेत, सुने आणि मी आहे स्वतः. कपडे सुद्धा नाही आहेत आमच्या अंगावर. आम्ही आज आज आंघोळी केल्यानं दुसऱ्यांच्या घरी दुसऱ्यांचे कपडे घातले.
ढगफुटी झाल्याने डोंगरी नदीला पहाटे पूर आला. सात महिन्यांची गरोदर अनिता, पदरात दोन लहान मुलं, पती आणि सासू पुराच्या पाण्यातून कसा बसा जीव वाचवू शकले. मात्र काही क्षणातच शेतातलं घर पुराच्या पाण्यात वाहून गेलं. घरातली भांडी, कपडे, धान्य, पैसे, दागिने, जनावरं सगळं काही पुराच्या पाण्यात वाहून गेलं.
गुरंढोरं बी गेले, काहीच नाही. सात आठ गायी होत्या, बकऱ्या आहेत सात आठ, कुठं काय आहे हे सगळं शेड. हे शेडला पैसा लावला. आता शेड ह्या वर्षीच मी तयार केलं होतं बकरींसाठी, कोंबडींसाठी खुराडं तयार केलं होतं. काहीच नाही राहिलं, काय करू?
सरकारकडनं काय मागणी कराल तुम्ही?
सरकार काय काय सांगू दादा मी, तुम्ही सांगा कितीक सांगू. माझं गंध पाच सहा लाखाचं नुकसान झालंय. सरकार काय देईल मला? आता राहायला छत बी नाही, दुसऱ्याच्या दारात उभी म्हणजे रोडवरच उभी आहे असं समजा, दुसरं काही नाही.
अनिता आणि विश्वजीतचा संसार आता शब्दशः उघड्यावर पडलाय. आम्ही रस्त्यावर आलोय, सरकारनं आम्हाला थोडी तरी मदत करावी अशी याचना अनिता आता सरकारकडे करते.